उदगीर विधानसभा मतदारसंघाचे लाडके कार्यधुरंधर, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो. आपल्या हातून उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा झंझावात निरंतर सुरू राहावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक आमदार संजयजी बनसोडे साहेब, वाढदिवस कृती समिती, उदगीर. उदगीर विधानसभा मतदारसंघाचे लाडके कार्यधुरंधर, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो. आपल्या हातून उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा झंझावात निरंतर सुरू राहावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक आमदार संजयजी बनसोडे साहेब, वाढदिवस कृती समिती, उदगीर. उदगीर विधानसभा मतदारसंघाचे लाडके कार्यधुरंधर, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो. आपल्या हातून उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा झंझावात निरंतर सुरू राहावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक आमदार संजयजी बनसोडे साहेब, वाढदिवस कृती समिती, उदगीर.